हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बघा, आपण आज हिरवी मिरची ही आपण बेसनाची मिरची करून घेऊ. याच्यामध्ये कढीपत्ता टाकलाय, लसण टाकलाय, अद्रक टाकलाय, कांदा चिरलाय आणि आता मी बेसन थोडं भाजून घेते. बेसन भाजून घेतलं ना की मिरची बेसन चांगलं लागते, नाहीतर मिरची बरोबर टाकल्यानंतर बेसन कच्चं राहतंय. नका बेसन चांगलं भाजत आले. आता मी हे काढून घेते आणि मिरची फोडणी देते. आता बघा, हे तेल गरम ठेवले मी, ह्याच्यामध्ये अगोदर मोहरी टाकते, का तर कढई गरम झालेली होती ना बेसन भाजलेली. त्याच्यानंतर मोहरी तर चांगली तडतडली की त्याच्यात जिरे टाकते. मोहरी आणि जिरे सोबत टाकले तर जी मोहरीला फुटायला उशीर लागते आणि जिऱ्यामध्ये जिरे जळून जाते. हो, आता ह्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा टाकून चांगला भाजून घेते. कांदा चांगला भाजते, त्याच्यानंतर त्याच्यात थोडा भाजत आला की मिरची टाकते. जास्त भाजून घ्यायचा नाही कांदा, का तर मिरची बरोबर आणखीन तो भाजणार आहे, म्हणून मिरची आणि कांदा सोबतच टाकायचा. ह्याच्यामध्ये लसूण कांदा, ह्याच्यात लसूण मिरची अद्रक टाकले बरं का, कांद्याबरोबरच भाजून घ्यायचं आपल्याला. थोडं भाजत आलं की ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर हे भाजलेलं बेसन टाकायचं, बेसन आणि शेंगदाण्याचं कूट. आता ह्याच्यामध्ये मी काही टाकलेलं नाही, चांगलं भाजून घेते. त्याच्यानंतर हळद आणि मीठ टाकते. आपण ही बेसनाची मिरची करायला. आता हे काय मीठ टाकायला, थोडी हळद टाकली, थोडं धना जिरे पावडर टाकायले. आता हे सगळं हलवून घेते आणि ह्याच्यात पाणी टाकते. पाणी टाकून चांगलं शिजवून घेते अगोदर पाण्यामध्ये. बेसन जरी टाकलं आता तरी चालतंय, पण बेसन आपण थोडं नंतर टाकू. टाकलं तरी चालतंय, टाकून देऊ बेसन ह्याच्यामध्ये.
आता ह्या पण ह्याच्यामध्ये पाणी टाकू आणि शिजायला ठेवू. आता हे बघा, ह्याच्यात पाणी टाकले आणि ह्याला चांगलं तेल सुटूस तर शिजू द्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, पावसाळ्याच्या दिवसात आमच्याकडे कोथिंबीर बराबर येत नाही, म्हणून मी कोथिंबीर हिरवी भाजीपाला जास्त पावसाळ्याच्या दिवसात आणत नाही. आता ह्याला शेंगदाण्याचं कूट टाकते आणि झाकून ठेवून मिरच्या चांगल्या शिजवून घेते. हे बघा, हे बेसन मिरची अशी तयार होती, छान झाली बघा तयार. आता ही खूप मस्त लागते, टेस्टी लागते खायला. कढईत काय केली ना लोखंडाच्या, म्हणून काळी दिसायली तुम्हाला. माझी जर ही बेसन मिरची आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी बेसन मिरची कशी वाटली. थोडं तेल जास्त टाकावं लागते बरं. धन्यवाद.